नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
जो 2 दिवसापूर्वी शिंगवे गावातील एक 6-7 जणांनी जे ग्रामपंचायत शिंगवेवरती आरोप केले होते, त्या आरोपाचं खंडन या ठिकाणी आम्ही शिंगवे ग्रामपंचायतच्या वतीने करत आहोत. पहिला विषय होता, दलित वस्तीमध्ये काही निधी उपलब्ध झाला नाही, पण माझ्याकडे या ठिकाणी ते आपण किती वेळा प्रस्ताव दिले, ते बोलले का एकही निधी आम्हाला मिळाला नाही. आम्ही या ठिकाणी प्रस्ताव दाखल केले होते, हे पाहू शकता बघा, माझ्याकडे पॉम्पलेट पण आहे. आणि साळी वस्तीसाठी 5 लक्ष रुपये निधीची टाकी त्या ठिकाणी मंजूर होऊन आली होती. आम्ही वारंवार तिथल्या ग्रामस्थांना विनंती करत होतो की आम्हाला जागा द्या, आपण त्या ठिकाणी पाण्याची टाकी त्या ठिकाणी बांधण्यात येते. आम्हाला आतापर्यंत पाण्याची टाक्यासाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध झाली नाही. आणि त्यांनी सांगितलं की 5 लाख रुपयाची टाकीचा निधी जो मागे गेलेला आहे त्यांनी कुठलाही प्रस्ताव दिला नाही. हे पहा, प्रस्तावाची ही पेन एक दुसरी नक्कल आहे, जेणेकरून मी मंजूर होऊन आली. भाऊसाहेब असतील, या गावच्या सरपंच मॅडम असतील आणि किंवा मी असेल, आम्ही तिघांनी त्यांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि सांगितलं होतं की तुमची जागा या ठिकाणी आम्हाला दाखवा, आपण त्या ठिकाणी टाकी बांधण्याचं काम करू. पण त्या आम्हाला ग्रामपंचायत त्यांनी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. दुसरा विषय राहिला, ते बोलले का सरपंच म्हणतात 15 बाकडे, 16 बाकडे आणि भाऊसाहेब सांगतात 18 बाकडे. तर आमच्याकडे पुराव्यानिशी आम्ही ग्रामपंचायतने 20 बाकडे मागासवर्गीय निधीने टाकलेले आहे आणि त्याचे त्या ठिकाणी एक बघा सर्व फोटो सुद्धा आहे का, 20 बाकडे कुठे कुठे टाकले मागासवर्गीय निधीमध्ये, ते आम्ही डायरेक्ट कलर फोटो सहित या ठिकाणी काढलेले आहे. ठीक आहे ना, हे बघा, म्हणजे जवळजवळ 20 बाकडे आम्ही त्या ठिकाणी टाकलेले आहे. आणि परत सोनवणे वस्ती क्रमांक 1 साठी समाजमध्ये दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा 5 लक्ष रुपयाचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे. सोनवणे वस्ती क्रमांक 2 शौचालय बांधकाम करण्यासाठी 5 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी पाठवलेला आहे. सोनवणे वस्ती क्रमांक 2 रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी 10 लक्ष रुपये, 20 लक्ष रुपये, 10-10 लक्ष रुपयाचे 2 त्या ठिकाणी प्रस्ताव दिलेले आहेत. साळी वस्तीसाठी सुद्धा प्रकाश व्यवस्था करणे 3 लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. गावठाणामध्ये सुद्धा बंदिस्त गटार करणे 5 लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेला आहे. साळे सोनवणे वस्ती टाक्यांमध्ये प्रकाश व्यवस्था करणे 3 लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेला आहे. मीनानगर पाण्याची टाकीसाठी 2 लक्ष रुपये आणि टॉयलेटसाठी 2 लक्ष रुपये, पाबळेमळा अंतर्गत रस्ता करणे 5 लक्ष रुपये, पंडित मळा साठी प्रकाश व्यवस्था करणे 5 लक्ष रुपये, असा हा मागासवर्गीय निधीचा या ठिकाणी आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे. दुसरी गोष्ट राहिली तर ते बोलले तुम्ही प्रस्ताव पाठवत नाही. सोनवणे वस्ती क्रमांक 2 4 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे.
हे बघा, साळी वस्तीचा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊन सुद्धा आला होता. 5 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्या तिथल्या ग्रामस्थांनी जर आम्हाला जागा उपलब्ध करून दिली तर आम्ही उद्या त्या ठिकाणी काम करायला चालू करण्यास आम्ही सज्ज आहोत. त्यामुळे उगाच कोणीतरी येऊन आमच्यावरती ग्रामपंचायत खोटे नाटे आरोप करू नका अशी विनंती आहे. टाके वस्ती आणि साळी सोनवणे वस्तीसाठी सुद्धा 4 लाख रुपयाचा निधी होता. त्या ठिकाणी 2 ठिकाणी आपण 2-2 लक्ष रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा सुद्धा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. हे बघा, मीनानगर तुम्हाला माहिती आहे 2 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपण प्रस्ताव दिलेला, तो सुद्धा मंजूर होऊन आलेला आहे. त्या सुद्धा कामास आता 1-2 दिवसामध्ये ते सुद्धा काम चालू होणार आहे. लोक उगाच खोटं बोलून आपला मोठेपणा या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी येत असतात आणि आम्ही डायरेक्ट पुराव्यानिशी या ठिकाणी बोलत असतो. हा झाला मागासवर्गीय समाजाच्या निधीच्या बाबतची हे. दुसरी गोष्ट, या शिंगवेगावचे मला वाटतं शाळा सभा समितीचे अध्यक्ष होते अमोल वावळ, त्यांनी सांगितलं होतं की साखरमाळा शाळेला मी वारंवार मागणी करूनही आम्हाला निधी भेटत नव्हता, पण त्यांनी आमच्याकडे फक्त एकदा मागणी केली होती पत्रकार साहेब, फक्त 50,000 रुपयाची. त्या ठिकाणी ते ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच होते संतोष वावळ, उज्ज्वलाताई वावळ आणि नवीनताई गाडवी त्या वार्ड 2 नंबर मधले, त्यांनी आणि साखरमाळा ग्रामस्थांची मागणी होती की आम्हाला शाळेसाठी थोडा निधी द्या. त्यांनी तर आमच्याकडे एकदाच मागणी केली फक्त 50,000, पण ज्यावेळेस साखरमाळा ग्रामस्थांची व त्या 3 सदस्यांची मागणी आमच्या ग्रामपंचायत आली, आम्ही 1 लाख रुपये त्या ठिकाणी पोच केलेले आहे. आणि त्यांची मागणी आमच्याकडे 26 जानेवारीला आली होती आणि पैसे वर्ग केले आपण 30/1/2025 ला. हे सुद्धा बघा 1 लाख रुपये दिलेलं आपण या ठिकाणी हे पॉम्पलेट सुद्धा त्या ठिकाणी आहे. कोण किती खोटं बोलतो कोण किती खरं बोलतो आम्हाला माहित नाही, पण आम्ही हे सगळं पुराव्यानिशी त्या ठिकाणी बोलत असतो. राहिला विषय दुसरा, या ठिकाणी 20 बाकडे 2200 रुपये बाकड्याप्रमाणे 20 बाकडे आपण बसवले, त्याच्या पुराव्यानिशी सांगितले, त्याचे बिल पण त्या ठिकाणी पेड केलेलं 44,000 रुपयाचे बिल सुद्धा या ठिकाणी माझ्या हातात आहे. त्याचप्रमाणे दुसरा विषय, दुसरा विषय होता का नळाला पाणी येत नाही. त्या ठिकाणी नळाला पाणी त्यांनी सांगितलं येतंय, पण थोडं थोडं पाणी येतंय. आपण ज्यावेळेस तिथून पाठवतो दिवसाआड प्रत्येक वस्तीला त्या ठिकाणी पाणी ग्रामपंचायत देत असते. आता काही लोक, आता अमोल वावळच्या वस्तीवरलीच लोक त्या ठिकाणी मोटर लावतात. ग्रामपंचायतचं पाणी खाली नळासाठी असतं, पण खाली नळाला मोटर लावतात आणि वरती 30-30 फुटाची उंची असलेले बंगले बांधले त्यांनी, त्या टाकीवरती मोटरीच्या साहाय्याने पाणी नेलं जातं.
आमची मासिक मीटिंग मध्ये विषय झाला होता की ज्या ग्रामपंचायतीचे ज्या वार्डाचा सदस्य त्या ठिकाणी उपस्थित आहे त्या त्या सदस्याने त्या त्या ठिकाणी जाऊन पाणी करा. स्वतः आम्ही गेलो होतो, आम्ही पण त्या तिथल्या लोकांना समज दिली, तुम्ही मोटरी काही लावू नका, समोरच्या व्यक्तीला काय पाणी जाणार नाही. आणि त्यावेळेस आम्हाला सांगितलं त्यावेळेस की आम्ही आमचे मिसेस विरोधक आहे, आम्ही असं कोणालाही विरोधक मानत नाही, कारण ग्रामपंचायत ही सर्वांची असते. म्हणून सांगतो, त्यावेळेस तुमच्या मिसेसने सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाणी करावं लागत होती. उगाच खोटे नाते आरोप करायचे, पाणी येत नाही काय नाही, परत दुटप्प्याने बोलायचं का पाणी येतंय पण थोडं येतंय. मग त्या त्या ठिकाणी जाऊन ज्यांच्या ज्यांच्या मोटरी असेल, पत्रकार साहेब, आम्ही आता इथून पुढे प्रत्येकाला ती नोटीस बजावली जाणार आणि त्या त्या व्यक्तीची मोटर आम्ही जप्ती करून ग्रामपंचायतमध्ये आणणार आहोत. दुसरा गोष्ट, कोणीतरी सांगितलं की आरोचं पाणी चिल्ड होत नाही. आरोचं पाणी तुम्हाला मी आताही सांगतो, ग्रामपंचायतचे कर्मचारी या ठिकाणी, अक्षयला बोलव, रामाक्षयला बोलव, त्या ठिकाणी ग्रामपंचायतचं पाणी चिल्ड होतंय. मग यांना काय करायचे ते माहित नाही. पत्रकार साहेब, तुम्हाला मी आता लाईव्ह जार भरवणार सांगतो, त्याला लागलं तर तुमचा एक प्रतिनिधी यांच्यासोबत पाठवा, डायरेक्ट आरोचं पाणी या ठिकाणी घेऊन येतो, जर चिल्ड नसेल तर तुम्ही मला सांगा. आणि त्यांनी काय सांगितलं की बुचनाचे पैसे या ठिकाणी शिंगवे ग्रामस्थांनी घेतात. शिंगवे ग्रामस्थाचा कोणतीही व्यक्ती इथपर्यंत आणा, मी त्यांना 10,001 रुपयाचं बक्षीस देतो. जर ग्रामपंचायत शिंगवेने जर बुचनाचे कोणाकोणी 1 रुपये सुद्धा जर घेतला असेल तर मला ते सिद्ध करून दाखवा, त्या ठिकाणी मी 10,001 रुपयाचं त्या ग्रामस्थांना बक्षीस देण्यास सक्षम आहोत. राहिला विषय, ते बोलले 5 रुपयाला 2 वर्षाच्या कार्यक्रमामध्ये पाणी फुकट होतं. 2 वर्षाच्या कार्यक्रमामध्ये इलेक्ट्रिक पार्ट आहे, आरोचा थोडा प्रॉब्लेम झाला. त्या टायमाला आमच्या मासिक मीटिंग मध्ये ठरलं की आरोचा प्लांट आपण थोडा नवीन टाकू. त्या टायमाला ग्रामसभा होती, ग्रामसभेमध्ये त्याच व्यक्तींनी गोंधळ घातला की आरोचं पाणी तुम्हाला फुकट द्यायला कोणी सांगितलं होतं, तुम्ही कोण निर्णय घेणार आहे. आणि त्या टायमाला ते 10 रुपये पाण्याचा जार म्हणत होते, पण आम्ही ग्रामपंचायत बोर्ड म्हणलं 10 रुपये नको, 5 रुपये त्या ठिकाणी जसं रेग्युलर पहिलं होतं 5 रुपये प्रमाणे आपण जार देऊ. पाण्याची झाकणं पूर्णपणे फुकट आहात. जर पाण्याच्या झाकणं जर कोणी पैसे दिले असेल ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्थांनी, तर त्यांनी आम्हाला पुराव्यासहित साक्ष करून द्यावा, मी त्याला 10,001 रुपयाचं बक्षीस द्यायला तयार आहोत. दुसरा गोष्ट, जशी प्रवीण गोरडे म्हणले का बल मी स्वतः पोरांना सांगून त्या ठिकाणी काही लावले, त्याला मी साक्ष पुरावा तो पण देतो. स्वतः मी बल या ठिकाणी घेऊन गेलो. ज्यावेळेस गोरडे रस्त्याचं काम चालू होतं, पोल शिफ्टिंगचं काम होतं, मला बल सुद्धा त्या ठिकाणी बसून जाईल. त्या ठिकाणी मी स्वतः उभं राहून ते बल बसवलेलं आहेत. मी त्या प्रवीण गोरडे सुद्धा तो साक्ष पुरावा माणसांसहित व त्या ग्रामस्थांसोबत त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि जर काय चुकीचं कोणी जर आरोप करीत असेल, कोणतरी त्या दिवशी म्हणलं त्या ग्रामपंचायतचे कर्मचारी बेवडे, त्यांना पण विनंती असेल, ते पण जर कोणी कर्मचारी बेवडा असेल पत्रकार साहेब, तुम्ही कधी इथून आमच्या पुढे आज या, उद्या या, परवा या, जर तुम्हाला या ठिकाणी कर्मचारी जर बेवडा दिसला सकाळी 10 ते 5 या वेळेत ग्रामपंचायतमध्ये, तर तुम्ही जे सांगशाल ती शिक्षा बघा, मी तयार राहील. उगाच यायचं कोणीतरी खोटे नाटे आरोप करायचे. त्या दिवशी सुद्धा कोणीतरी एक जण त्याशी आम्हाला बेताल असं वक्तव्य केलं. त्यांनी काल मला फोन केला, लहू साहेबराव गाडवे या व्यक्तीने, म्हणले मी माझ्या भावनेच्या बारेत नशेत बोलून गेलो.
का सरपंच मी तुमची माफी मागतो, माझ्याकडून चुकलं. मी सुद्धा मोठ्या मनाने माफ केलं. माणूस हे कुठेतरी चुकत असतो. मी ज्या विरोधकांना विनंती करतो, तुम्हाला काय आरोप करायचे तेवढे करा, फक्त ते सिद्ध असेल तर ते आरोप करा, सिद्ध करून दाखवा सॉरी, मग मी तुम्हाला त्या ठिकाणी समोर जाण्यास तयार आहे. धन्यवाद.
मागासवर्गीय निधी खर्च केला जातो परंतु लोकांना सांगितलं जात नाही असा आरोप केला जातो.
त्यांना विश्वासात घेऊनच आपण हे केलेलं आहे का, जेणेकरून त्यांना जो कोणी त्याशी सांगितलं का आम्हाला विश्वासात घेत नाही, त्यांना विश्वासात घेऊन जे आपण बाकडे टाकले ते त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी सांगितलं का माझ्या त्या घराच्या पुढे तिथे एक बाकडा टाका. भगवान साळी होते तिथं पण त्यांच्या घरापाशी म्हणजे त्या रस्त्यावरती एक बाकडा टाकला. इकडे पुढली त्यांची एक साळी वसते. मी तेच सांगितलं ना पत्रकार साहेब, जर विश्वासात घेतलं नसतं तर त्यांनी आम्हाला या ठिकाणी फोटो हे दिले. कुठे गेले ते फोटोचे प्रिंट? नाही, याच्यात नाही.
त्यांनी सांगितलं.
त्यांनी ज्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्हाला इथे इथं बाकडे टाका, त्या त्या ठिकाणी बाकडे, आणि तिथल्या स्थानिक लोकांचा त्यांनी आरोप केले, तुम्ही म्हणले त्यांचा फोटो पण दाखवतो एक मिनिट. हा त्यांचाच फोटो दाखवतो ना, एकच मिनिट, एक मिनिट पकडा बरोबर. हा सिंगल आहे नाही का? बघा, हे भगवान साळी त्यांचेच बंधुराजे, त्यांचा पुरा अनिशी फोटो आहे या ठिकाणी. हा, 2 मिनिट, हा फोटो कुठे गेले? हे बघा, या ठिकाणी सुद्धा त्यांचा फोटो आहे. म्हणजे आरोप करावा आहे पण किती करावे याला सुद्धा प्रमाण असतं. त्यामुळं त्यांच्या सांगण्याच्या नुसार त्यांना विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी त्यांचा जो निधी आहे त्या ठिकाणी तो खर्च झालेला आहे.
जलजीवनला तुमच्या गावात किती निधी भरलेला आहे?
जलजीवनला आमच्या गावाजवळ 3 ते 3.5 कोटी रुपये निधी या ठिकाणी पडलेला आहे.
ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की 2.5-3 वर्ष झाली जलजीवनचं काम होणार.
नाही, 2-2.5 वर्ष झालेलं आहे. जलजीवनचं काम पूर्ण चालू आहे. जवळजवळ माझ्या हिशोबाने गावातलं 45% काम पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित जे काम बाकी आहे आपल्याला थोडे मटेरियल कमी पडलेलं आहे, म्हणजे पाईप वगैरे, तर आपण परत एकदा प्रस्ताव हा घोडेगाव पंचायत समितीला पाठवला आहे. घोडेगाव पंचायत समिती आपल्याकडे पोच पण आहे, तुम्ही जर बोलले तर ते मी आणाय पण लावतो. जवळजवळ आता 22 किलोमीटरची परत आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे जलजीवनची अधिकची, आणि ती सुद्धा ज्यावेळेस ते मंजुरी होऊन येईल त्या टायमाला सुद्धा आपण पूर्ण गाव जलजीवनमय करणार, हर घर हर नल जल या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.
पाण्यासंदर्भात तुमचं गाव आक्रमक आहे. पाण्याची सुख सुविधा मिळावा अशी काय उपाययोजना चालू आहे?
नाही नाही, पाणी आता सध्या आपण प्रत्येकाला
उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्यामुळे लोक आक्रमक आहेत तुमच्या गावात.
आक्रमक 100% आहेत.
महत्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या गावात पिण्याच्या पाण्याचा नळाचा प्रश्न आहे.
सांगतो ना.
त्याच्यासाठी इथून पुढे तुम्ही काय सुविधा?
सांगतो ना. मग ज्या वेळेस आता पाणी 100% उन्हाळा आहे, प्रत्येकाला पाण्याची टंचाई असते. आपण प्रत्येकाला दिसाड दिसाड म्हणजे एक दिवसाआड पाणी प्रत्येक मळ्याला देत असतो. आणि ते करत असताना त्याशीच विरोधकांनी कोण ते बोलत होते, त्यांनी सांगितलं की पाणी येते पण आम्हाला थोडं थोडं येते. तर तिथल्याच वस्तीतली काही लोक काय करतात का मोटरी लावतात. पत्रकार साहेब, मोटर डायरेक्ट नळाला लावणार आणि पाणी वरती बंगल्याच्या गच्चीवरती 30 फुटावरती उंची नेतात. मग तो एखादा जर बंगला थोडी पाईपलाईन लावणार असेल, त्याला जास्त प्रमाणात पाणी होऊन तो मोटर काय करतो, वरती त्यांच्या बंगल्याच्या टाक्या पाणी भरत असतो. मग पुढल्याला ज्या ग्रामस्थांना पाणी जायचंय त्या ग्रामस्थांना पाणी जात नाही. त्यामुळे माझी पण या ग्रामस्थांना विनंती असेल, जो कोणी मोटर लावित असेल त्यांना का प्लीज तुम्ही जसे शिंगवे गावचे ग्रामस्थ आहेत तसे पुढील लोक सुद्धा शिंगवे गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांना पण पाणी भेटलं पाहिजे. विनंती करतो की आपण इथून पुढे कुणीही मोटर लावू नका, अशी शिंगवे ग्रामपंचायतच्या वतीने तुम्हाला विनंती करतो.
तुमच्या ते आता ग्रामपंचायतीचा आरोप प्लॅन तिकडे एका साईडला आहे आणि तिथे लोक चार भरायला तर ते बुच्चांचे झाकण असते, ते ग्रामपंचायत न्यायला यायला लागतं असं ग्रामस्थांची तक्रार आहे.
हो. हो. नाही, आता आपण काय एक सिस्टीम केलेलं आहे, ज्यावेळेस आमची ग्रामसभा झाली त्यावेळेसच ते निर्णय त्या ठिकाणी ग्रामसभेत झालेला आहे की बुचणं काय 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 व्हायचे पत्रकार साहेब, आम्ही त्या ठिकाणी बुचणं ठेवायची. त्या टायमाला अनुदानाने बुचणं म्हणजे नाही का, एक बुचणं समजा थोडं वाकलं तर ते डायरेक्ट फेकून द्यायचे आणि कस्टमर दुसरा बुचण घ्यायचा. आपण ज्या 5 रुपयाला देत होतो त्या टायमाला 2-2 जर 3-3 बुचणं व्हायला जायची, तिथं कचरा पण जास्त प्रमाणात व्हायचा. मग ग्रामसभेमध्ये विषय असा झाला का बुचणं ग्रामपंचायतमध्ये ठेवा. आपण काय करतो, 100 रुपयाचं रिचार्ज करून कार्ड देतो, 20 जारचं ते कार्ड त्या ठिकाणी आपण देत असतो. आणि त्या ठिकाणी आपण प्रत्येकाला 100 रुपयाचं ज्या वेळेस रिचार्ज करून देतो त्यावेळेस त्या व्यक्तीला आपण 20 बुचणं द्यायची काम आपण त्या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी एकही बुचण वेस्ट जात नाही, ही एकही बुचण वेस्ट जात नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी ती बुचणं ठेवण्यात आलेली आहे.
तुम्ही सरपंच पदावर उभे असताना तुमची ज्यावेळेस ग्रामपंचायत बॉडी निवडून आली त्यावेळेस तुम्ही गावाला खूप आश्वासनं दिली होती.
नाही, गावाला
लोकांचं असं म्हणणं आहे का तुम्ही जे आश्वासन दिले ते आश्वासन तुमचे पूर्ण झाले.
नाही, आता कोणी कोणी मी सांगितलं का आश्वासन आपण कुणाला दिलं नव्हतं, असेल कुठं माझा जाहीरनामा तर त्यांनी आणून मला दाखवा. त्याशी कोणतरी बोलत होतं का संतोष नामदेव वावळ माळेबाई यांनी जाहीरनाम्यात दिलं होतं की मी 2 वर्ष गावाला पाणी पुरवठा, तो त्यांनी तो सिद्ध जाहीरनामा मला आणून दाखवावा. आणि हे केलं ठीक आहे. शिंगवे गावचा राहिला तो बोलले का कोणतरी बोलले का 20-25 वर्षाला विकास झालेला नाही. जवळजवळ माझ्या हिशोबाने आमच्या या 4 ते 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 46 कोटी रुपयाचा निधी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष आदरणीय विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, यांच्या माध्यमातून आतापर्यंत गाव शिंगवे गाव सुजलम सुफलम झालेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
लोकांनी तुम्हाला स्टेटमेंट केल्यानंतर आपण लोकांना धमकी पोलीस स्टेशनची भीती दाखवता असे लोकांच्या ग्रामस्थांची तक्रार आहे.
मी कुणालाही दम दिलेला नाही. मी एक सर्वसामान्य नागरिक आहोत. मी कुणाला दम दिलेला नाही आणि काय नाही. दम कुणाला द्यायचा नाही द्यायचा आपला काही संबंध सुद्धा नाही. लोक उलट गलिच्छ बेताल भाषेत त्याशी तुम्ही पाहिलं, पत्रकार साहेब तुम्हीच बाहेर घ्यायला होते. त्याच्यानंतर त्यांनीच मला फोन करून सांगितलं, माझ्याकडे ते कॉलचं रेकॉर्डिंग पण आहे. त्यांनी सांगितलं की माझ्याकडून अनावधानाने उपसरपंच तुमच्याबद्दल बेताल वाक्य गेलं, मी जाहीर माफी मागतो, हे असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मला बोलण्यास त्या ठिकाणी भाग पाडले असं त्यांनी सुद्धा मला त्या ठिकाणी म्हणलं. मी जात पण नव्हतो, मग मला त्या ठिकाणी बोलवलं. असं सुद्धा
तुमचे 3 वर्ष जास्त पाणी पूर्णपणे मोफत दिले. तुम्ही सरपंच आले त्यानंतर तुम्ही ग्रामस्थ 5 रुपये द्यायला लागले असे नागरिकांचे ग्रामस्थांचे आरोप.
2 वर्षात आपण ते पाणी ज्यावेळेस संतोष नामदेव वावळ माळेबा उपसरपंच होते त्या कार्यकाळातच आपण ते पाणी म्हणजे आरोचा प्लांट प्रॉब्लेम झाला इलेक्ट्रिक पार्टला, त्या ठिकाणी आपण बाहेरून पाणी आणून त्या ठिकाणी लोकांना जनतेला पाणी दिलं. पण त्या टायमाला ग्रामसभा सुद्धा त्या टायमाला झाली आमची. त्या ग्रामसभेमध्ये शिंगवे ग्रामस्थांनी सांगितलं की पाणी फुकट द्यायचं नाही, तुमचं ग्रामपंचायतला उत्पन्न 1 रुपये नाही आणि तुम्ही पाणी गावाला कशाला फुकट पाजता. त्या टायमाला 2 वर्षामध्ये आम्ही ते पाणी बंद केलं, म्हणजे ग्रामस्थांनीच बंद केलं. त्या ग्रामसभेचा तो ठराव सुद्धा माझ्याकडे आहे. तिथे त्याच टायमाला त्यांनी सांगितलं का 5 रुपये 10 रुपये बोलत होते ते, तर आपण 5 रुपयाला त्या ठिकाणी जार देण्याचं काम ग्रामपंचायतने केलेलं आहे.
इथून पुढे तुम्ही ग्रामस्थांना काय सुखसुविधा आहे, पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने हँडल करणार?
नाही, आता पाणी जे आता जे चालू आहे एक दिवसाआड, तसं पाणी प्रत्येकाला पोच होणारच आहे, दिवसाआड पाणी जाणारच आहे, त्याच्याबद्दल काहीतरी मात्र अशी शंका नाही. आणि
स्ट्रीट लाईटचे बल्ब येते तुमचे ग्रामस्थांचं असं म्हणे आमच्याकडे 200-250 रुपयाला करतात, यांचं मंचरून बोला तर त्यांचं 320 रुपये बिल असते, 350 रुपये बिल असते.
हो. नाही नाही, आता आम्ही जो बल ते बोलले बा 300 काय 250 रुपयाला बल घेतो, मी ते त्यांना पण सांगितलं होतं तुम्ही जो 250 रुपयाला 23 वरचा पॉलिकेपचा बल आणता, पण ग्रामपंचायत तुम्हाला मध्ये जीएसटीचं बिल लागतं. ते बोलले आम्ही जीएसटीचं बिल काय देणार नाही. त्यांना सांगितलं जर तुम्ही जर तेवढ्या बल आणत असाल तर तुम्ही आणा, तुम्हाला आणायला सांगतो, पण जीएसटीचं बिल आम्हाला द्या. त्यांनी त्या टायमाला जीएसटीचं बिल दिलं नाही आम्हाला, म्हणजे आम्ही देणार नाही असं ते बोलले. आणि मग त्या टायमाच्या आधी आम्ही बल खरेदी केले, बल आम्ही 272 रुपयाला जीएसटी सहित बल या ठिकाणी घेतलेला आहे.
15 जानेवारीला तुमच्या गावात ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेत तुम्ही ग्रामस्थांना असं आश्वासन दिलं होतं का गेल्या 15 दिवसात, इथून पुढे 15 दिवसात सगळ्या स्ट्रीट लाईटवर बल्ब बसवले जातील व तुमच्या गावचे काही ग्रामस्थ तुमच्याकडे त्याचं टेंडर मागायला आले, तुम्ही त्यांना टेंडरही दिले नाही आणि बल्ब पण नाही बसले, 3 महिने झाले. याच्यावर तुम्ही काय बोलता?
मी सांगतो ना, ज्यावेळेस आमची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेत ठरलं होतं की कांदा लागवड चालू होती. मी सावंत वायरमॅन त्यांना पण सांगितलं, त्यांनी सांगितलं की अजून कांदा लागवड चालू आहे, तुम्हाला मी शटडाऊन देईल. त्याच्यानंतर या म्हणजे या गावचे ग्रामपंचायत सदस्य शंकर अण्णा कासार त्यांना पण सांगितलं मी, अण्णा कोणते बोलत होते, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं मला माहिती आहे, त्यांना सांगितलं. पण ज्यावेळेस अण्णांना आम्ही म्हणजे जीएसटी शेटची बिलाची मागणी केली किंवा जो त्यांनी व्यक्ती दाखवला होता त्या व्यक्तीला पण आम्ही इथं बोलून घेतलं. ते बोला की मी काय जीएसटीचं बिल देणार नाही. मग याच्यातच जवळजवळ त्या कासार अण्णांनी जवळजवळ एक महिनाभर असंच हे केलं. त्याच्यानंतर अण्णा बोलले मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. त्याच्यानंतर आम्ही बल खरेदी केले, बल पण या ठिकाणी आणले. त्या दिवशी गोरडेमाळा 15 ते 20 बल लावून पण झाले खाल्ला गोरडेमाळा. आणि आता बल लावण्याचं काम चालूच आहे, नाही असं नाहीच.
ग्रामस्थांची मोठी भीतीचं वातावरण बिबट्याचं. बल किती दिवसात लागले जाते तुमच्या पूर्ण गाव?
पूर्ण गावात अख्ख्या मळ्या वाईस 10 ते 12 दिवसात पूर्ण शिंगवे गाव बल म्हणजे लाईट बल लावून सगळं चकाचकीत करून देण्याचा मानस आमचा आहे.
प्रत्येक माळ्या व्हायचा तुम्ही पुढे यात्रा